बुलढाण्यात आयपीएल मॅचवर सट्टा, दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने केले अटक. सध्या आयपीएलच्या क्रिकेट मॅच सुरू आहेत, त्यामुळे सट्टे बाजारात वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने BULDHANA शहरातील संभाजीनगर येथील दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे व सुनील आंबुलकर यांच्या आदेशाने कारवाई केली जात आहे. काल रात्री BULDHANA शहरातील संभाजीनगर येथील दोघे घरात जुगार खेळत होते. आयपीएलच्या हार जीतवर अवैधरित्या जुगार खेळताना पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एलईडी पंधरा हजार तर दोन मोबाईल सत्तावीस हजार रुपये असा एकूण बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
काल दिनांक तेरा चारला BULDHANA शहरमध्ये संभाजीनगरमध्ये काही इसम I P एलचे जे सध्या क्रिकेट सामने चालू आहेत याच्यावर सट्टा लावून हार जीतचा म्हणजे गेम खेळतात, अशी गोपनीय माहिती आमच्या पोलीस पथकाला मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक पानसरे सर यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने पथकाने संभाजीनगरमध्ये रेड केली. त्यामध्ये दोन इसम मिळून आले. त्यामध्ये आरोपितांकडनं mobile, L E D T Vs आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरी आहेत ते जप्त करून त्यांचे बँक अकाउंटच्या डिटेल संदर्भात सुद्धा माहिती घेतली. त्याच्यामध्ये काही कॅश ट्रान्झॅक्शन खेळासंदर्भात झालेली आहे. दोन्ही आरोपितांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून ते पुढील तपास BULDHANA शहर पोलीस आता करीत आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.